11:45 12च्या दरम्यान मी बेशुद्ध पडलो असेल. पण मला 1-1:30च्या दरम्यान त्या ठिकाणी जाग आल्यासारखं झालं. असं आपण कुठं पडलो हे मला कॉन्शियस, हा, पण मी थोडासा ग्लानीतच होतो.
हं. थोडंसं तुम्हाला कळायला लागलं.
पण माझ्या शेजारून अशी पावलांची आवाज गेल्याचं मला भास झाला. मी गाडी चालवत होतो, संतोष मागे बसलेला होता आणि असं बायपास मारला आणि एक लिंबाचं का बाबळीचं झाड होतं. अंधारात काय मला ते जाणवलं नाही की कशाचं झाड आहे. तर एक आकृती उभा त्या मला त्या ह्याच्यापाशी दिसली.
झाडापाशी.
हा, काळ्या रंगाची आकृती होती.
हं.
साधारणतः एक 250 मीटरच्या अंतरावर एक आकृती मला दिसली.
बापरे! हं.
तर ती 250 मीटरहून 50 मीटरवर कधी आली ती आकृती कळालंच नाही मला.
बापरे! एकदम जवळ आली हां.
सपकन आली लगेच.
बापरे!
इतक्या फास्ट गाडी चालवली मी. लक्ष्मीकांत तुम्हाला सांगतो, मी पडलो जर असतो ना
हं. तिथंच.
तिथंच आम्ही दोघं पण गेलो असतो.
बापरे बाप! नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज पुन्हा एकदा अहिल्यानगरवरून आमचे मित्र आलेत Nilesh Bhagwat सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, जसं आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं की तुमचा हा स्वभाव खूप युनिक आहे की तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी काही एनर्जी जाणवली तर तुम्ही परत तिथं जाता आणि असे तुम्ही महाराष्ट्रभर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्या कामानिमित्त तुम्ही ये जा करत असता, तर तुम्हाला बरेचदा असे काही अनुभव आलेले आहेत आणि परत परत तुम्ही त्या लोकेशनला जाऊन व्हिजिट करता.
हम्म हम्म हम्म
सो काही किस्से आम्हाला तुमच्याकडे जाणून घ्यायला आवडतील किंवा अनुभव तुम्हाला एकदम खतरनाक अनुभव तुम्हाला कोणता आला होता ते तुम्ही सांगू शकता का?
सर्वात खतरनाक आमचा अनुभव होता गोवा बेळगाव रोडवर तिलारी घाटी.
अच्छा.
तिलारी घाट म्हणजे मी म्हणतो ना, महाराष्ट्रातल्या सगळ्यात खतरनाक घाटांपैकी एक आहे. ताम्हिणी, आंबोली, तिलारी.
याच्यापेक्षा खतरनाक.
तिलारी म्हणजे अहो तुम्हाला मी म्हणतो ना, संध्याकाळी 7 नंतर तर वाहन सुद्धा दिसणार नाही तिथं, इतका भयान घाट.
बरं. हं, हं.
आणि गर्द झाडी, 12 महिने गर्द झाडी, कोकणपट्टीच आहे ती, त्यामुळे गर्द झाडी, एकदम गर्द झाडी.
हं, हं.
फक्त तुम्हाला घाट सुरू व्हायच्या अगोदर फक्त एक टायरचं पंचरचं दुकान दिसणार, एक चहाची टपरी दिसणार, त्यानंतर तुम्हाला घाट संपूस तर काहीच नाही.
हं, हं. आणि
आणि लाईटचा तर नामोनिशान नाही कुठंच.
खूप मोठा आहे का तो घाट आहे ना?
खूप मोठा, जवळजवळ 15 ते 16 किलोमीटरचा घाट आहे तो.
अच्छा. हं, हं, हं.
पण भयान, म्हणजे दिवसा सुद्धा अंधार असतो तिथं, इतकं भयान घाट.
बापरे!
तर आम्ही असंच मित्र मित्र एकदा
<chuckles>
गोव्याला जायचं आणि बॅचलर होतो.
बरोबर.
बॅचलर असल्यामुळं 5-6 मित्र आम्ही त्यावेळेस सुमो गाडी फेमस होती आमच्या वेळेस.
हं, हं.
सुमो गाडी केली, मित्राची सुमो होती आणि आम्ही गेलो गोवा वगैरे, एन्जॉय वगैरे केलं आणि बाटल्या वगैरे पण घेतल्या बरोबर.
हं, हं. हं. हं.
आता काय नाही, येताना आणल्या ना, आणल्या ना, आणल्या, लपवून आणल्या वगैरे, हे सगळे प्रकार त्या ठिकाणी आम्ही केले, जे बॅचलर लोक करतात ते <laughs> सगळे केलं.
जातानाच. तिकडनं येताना. हं. जे करायलाच पाहिजे ते तुम्ही केलंच. हां, हां.
आणि आमच्या एका मित्राने काय केलं, रोडला एक हॉटेल दिसलं त्याला आणि त्यांनी त्या ठिकाणी पार्सल घेतलं, नॉनव्हेज.
हं. अच्छा.
नॉनव्हेज पार्सल घेतलं. तो म्हणला की आपल्याला आहे ना इकडून कोल्हापूरहून नाही जायचं, आपल्याला आपल्याला तिलारी मार्गे जायचं.
हं. अच्छा.
अरे म्हणलं कशाला तू येड्यात येडावानी करतो, कशाला घालतो तिकडे गाडी, मला माहिती आहे, मी मॅप बघितला, म्हणलं मला अनुभव, 2-3 अनुभव पण सांगितले मी त्यांना, नको घालू तिकडे गाडी, कोणी जात नाही ते त्या ठिकाणाहून रात्रीचं.
बरोबर. हां, हां, हां. हं. हं, हं. हं.
नाही म्हणे जाऊ आपण.
हां, हां.
एनर्जी होती सर्वांची एनर्जी, काही जण ओके होते, एनर्जी म्हणजे बॅचलरची एनर्जी माहित नाही.
फुल एनर्जी होती त्यावेळेस. बरोबर.
घातली गाडी बाबा, म्हणलं आता यांनी तर केलंय बाबा कोटाना. आता मला त्या ऍक्च्युली निगेटिव्ह एनर्जीपेक्षा आहे ना मला वन्य पशूंचं काळजी होती, जास्त टेन्शन, कारण त्या ठिकाणी सर्व वाघ आहे, बिबटे आहेत, सर्व आहे त्या ठिकाणी प्राणी, आणि अभयारण्य असल्यामुळे ते त्या ठिकाणी भरपूर प्राणी होते.
जास्त टेन्शन होतं तुम्हाला. हं, हं. हं.
आणि जर दुर्दैवाने जर आमचं वाहन त्या ठिकाणी जर पंक्चर वगैरे झालं, तिथं पंक्चरचं दुकान एकतर थेट सुरुवातीला आहे, 1 किलोमीटर अलीकडे पंक्चर झालं, स्टेपनी वगैरे ना नव्हतीच गाडीमध्ये, पण झालं पंक्चर तर कुठं वाचता.
सुरुवातीलाच. बरोबर. हं. हं.
पण हे फुल एनर्जीने म्हणे नाही जाऊ आपण बेळगावला जाऊ, बेळगावला आमच्या मित्राची एक बहीण राहत होती, तिच्याकडे जाऊ, तिला भेटून आपण तसं नगरला निघू.
कुठं नाही झालं. माघारी येऊ.
नाही मी अनिच्छेने निघालो बाबा त्यांच्यावर निघालो आणि काय झालं असेल ते हो, पण आम्ही रात्री 10:30 वाजता घाटाच्या म्हणजे सुरुवातीला घाट प्रारंभ होता या बोर्ड पासून निघालो आणि एक काही 2-3 किलोमीटर आम्ही गेलो असेल, 11-11:30ची वेळ झाली असेल, प्रचंड अंधार आणि गाडी गरम झालेली, गाडी पडली बंद,
हं, हं. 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 हं, हं. हां. बापरे! जसं पिक्चरात दाखवता की डायरेक्ट धूर निघतो त्यातून.
एकदम एकदम धूर म्हणजे एकदम गरम झालेली ना गाडी, प्रवास केलेला एवढा, फिरलेली गाडी, नुसतं डिझेल टाकतो आणि पळतोय, डिझेल टाकतोय आणि पळतोय, त्या गाडीला हेच नाही ना.
हां, हां. हो.
तर आमचा ड्रायव्हर होता पांडुरंग, म्हणलं पांडू काय झालं रे बाबा, म्हणे तुमचं खरं ठरलं म्हणे,
हां. हां.
पंक्चर नाही झाली गाडी, पण गाडी गरम होऊन थोडा वेळ आपल्याला थंड होऊस तर थांबावं लागणार.
प्रॉपर घाटामध्ये तुमची गाडी बंद पडली.
प्रॉपर घाट म्हणजे 3-4 किलोमीटरच गेलो असतो ना आम्ही.
हां, हां.
म्हणलं पांडवा, म्हणलं काही खरं नाही बाबा, मी म्हणत होतो म्हणले.
हं, हं. बरोबर.
नका तुम्ही इकडून घालू गाडी, इकडं रात्री विषयच नसतो काही.
हं. बरोबर.
आणि प्रचंड भीती, म्हणजे मला इतके आख्यायिका ऐकलेले होते तिलारीबद्दल की तुम्ही गुगलवर पाहू शकता, गुगल मॅपवर की तो कसा आहे. अर्थ मॅपवर तुम्ही बघा, घाटामध्ये आहे ना खूप वळणं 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 वळणं, खूप वळणं.
वळणं, वळणं.
आणि 2 तास आम्ही गाडी स्टार्ट होण्यासाठी थांबलो त्या ठिकाणी.
हं, हं. पण मग ते तुम्ही असं केलं नाही का, की त्यात पाणी ओतून गार करून?
पाणी होतं ना, पाणी ड्रम मध्ये पाणी होतं, ते पाणी ओतलं, थंड व्हायला, ती गाडी स्टार्ट होत नव्हती ना, काहीच नाही.
हां. तरी काही नाही.
मग पांडूनी काय केलं की गाडीचं इंजेक्शन वगैरे ते काय केलं त्यांनी, ते थोडंसं इंजेक्शन वगैरे त्यांनी, आणि 2 तास आम्ही त्या ठिकाणी बसून होतो.
हं, हं. हं, हं.
मला लिटरली गाडीच्या खाली उतरण्याची इच्छा नव्हती, पण आमच्यातला एक जण जरा पैलवान टाईपचा होता, ते म्हणलं हे काय होतं,
हं, हं. त्यातून एनर्जी ड्रिंक घेतलेली.
एनर्जी ड्रिंक आणि त्याच्यात नॉन व्हेज गाडी.
हां, हां, हां.
मग म्हणलं आता काही खरं नाही. म्हणलं अमोल बा तुम्ही आहे ना गाडीच्या खाली काय उतरू नका.
बरोबर.
नाही साहेब उतरले गाडीच्या खाली आणि एकदम अशा हवेच्या झुळके यायला लागले,
हं. हो.
गार थंड हवा सुटली एकदम.
हं.
जंगलात सहसा दमट वातावरण असतं, पण त्या ठिकाणी खूप थंड हवा सुटली होती.
हं, हं. हं, हं.
म्हणलं पांडू लवकर गाडी काढ बाबा, म्हणलं काहीही कर पटकन गाडी काढायचं बघ इकडून म्हणलं.
हं, हं, हं.
आणि मला एवढा घाम फुटला त्या ठिकाणी, आणि पांडू पण एकदम घाबरला, पांडू खूप घाबरला पांडू. त्यांनी पटकन गाडी सेल्फ मारला. खरंच दत्त महाराजांची कृपा म्हणावं लागेल की बाबा गाडी चालू झाली.
हां ना.
आणि घाट आम्ही त्यांनी 15 किलोमीटरचा अंतर काही मिनिटातच, 10 ते 5 मिनिटातच, 10 ते 15 मिनिट एकदम फास्ट.
एकदम फास्ट चालवलेली.
त्याला म्हणलं तुला जेवढा स्पीड, तुला तुझं पायलट आता तुझ्यामधला पायलट जागा कर बा म्हणलं.
<chuckles>
आणि मग त्यानंतर आम्ही घाट ओलांडून ज्या ठिकाणी आलो, पुढं काही चहाचे हॉटेल वगैरे होते आणि चहाचे हॉटेल वाले आम्ही एका ठिकाणी थांबलो.
हं, हं. हं, हं. हं.
तर तो म्हणलं गाडी तुम्ही रात्री कसं काय आले म्हणे इकडून.
हं.
म्हणलं काय नॉर्मल रस्ता आहे काय, महामार्ग आहे म्हणलं, हा गोवा बेळगाव मार्ग आहे म्हणला.
हं. हं, हं.
म्हणे सहसा रात्री गाड्या येत नाहीत आणि म्हणे 2-3 टर्न असे आहेत की तुम्ही त्या ठिकाणी अजिबात चॅलेंजच करू शकत नाही.
हं, हं. बरोबर.
पण मी त्या ठिकाणी एवढा प्रचंड घाबरलो होतो,
की सांगू
निगेटिव्ह एनर्जीचीच त्या ठिकाणी मला चाहूल लागली होती, प्रचंड चाहूल.
हां ना. मी कॉलेजला असताना ॲक्चुअली आमच्या कॉलेजची ट्रिप गेली होती. तर पुण्यावरून आम्ही गोव्याला असेच गेलो होतो. पण आम्ही काही एनर्जी ड्रिंक वगैरे नव्हती घेतली. कॉलेजला होतो त्यावेळेस, सर वगैरे होते. सो तिकडे एका ठिकाणी आमची गाडी थांबली होती आणि गावातल्या लोकांनी आमची गाडी पुढे जाऊ दिली नाही. सो त्यावेळेस ते सांगत होते, की पर्टिक्युलर रात्री, पर्टिक्युलर टाईमाला त्या वळणावरती जर गाडी असली, तर ती पेट घेते.
बर बर.
आणि त्याच्या 2 मिनिटं अगोदर आमची गाडी इथनं पास झाली होती.
म्हणजे तो टाइम तुम्ही सोडला होता.
सोडला आणि पुढे लोकांनी थांबवलं की मागे तुम्ही बघा ना गाडी पेटती डायरेक्ट.
असे आपल्या महाराष्ट्रातले काही घाट आहेत ना, हे अशा एनर्जीने खूप भरलेले आहेत. आणि मी तर त्या तामिनीबद्दल तर एवढं ऐकलंय.
हं,
लास्ट एक 2-3 वर्षापूर्वी आम्ही गेलो होतो, दिवेआगार वगैरे जाऊन आलो होतो त्या मार्गे.
हं. त्यामुळे हां, हां, हां.
तर मला त्या गोष्टी एवढ्या आठवल्या त्या ठिकाणी. पण आम्ही दिवसा गेलो बाबा.
बरोबर.
आणि आमच्या मॅडमला, मिसेसला म्हणलं पण आम्ही विठ्ठल कामतला थांबलो, तिथं नाश्ता वगैरे केला आणि म्हणलं इथं अशा अशा गोष्टी होतात बरं का.
हं, हं. बरोबर, बरोबर.
प्रचंड अनुभव आहेत लोकांचे महाराष्ट्रातले, ते पुणेरी आणि नगरी माणसांचे तर खूप अनुभव आहेत म्हणले या घाटात.
खूप अनुभव आहेत, खूप खूप अनुभव आहेत.
तर घाटांचे अनुभव एवढे बेकार आहेत. तर या घाटांच्या अनुभवामध्ये आमचा जो माझ्या गावाकडे जाण्याचा रोड आहे, नगरहून पाथर्डीला जाण्याचा रोड आहे, त्या ठिकाणी एक घाट आहे आमचा, त्याला करंजी घाट म्हणतात.
हं, हं, हं. ओके.
करंजी घाट 7 किलोमीटरचाच आहे तो.
हं, हं,
पण 2011च्या अगोदर त्या ठिकाणी महामार्ग नव्हता, तेव्हा ते खूप असा एकदम निर्जन असायचं.
हं,
संध्याकाळी 8 नंतर तर त्या ठिकाणी एकदम भयान शांतता, वाहतूक कमी असायची.
हं.
रेअरली एखादं 10:30-11 नंतर एखादं वाहन यायचं, टू व्हीलर नसायची त्यामध्ये, फोर व्हीलर, ST, उशिराची ST निघालेली किंवा मुक्कामीवाली ST निघालेली असायची.
बरोबर. मुक्कामीवाले असते. हं,
तर एक दिवशी असंच मी नगरहून पाथर्डीला टू व्हीलरवर निघालो.
हं,
घरी जाण्याची ओढ होती, संध्याकाळी काम उरकून आपलं घरी जाण्याची ओढ होती आणि उशीर झाला होता, खूप उशीर झाला होता, 10, 10:30 झाले होते.
हं,
निघालो आणि एक ड्रास्टिक असं वळण आहे एक, असं जाऊन लगेच असं एकदम असं शार्प टर्न आहे एकदम.
हं. शार्प टर्न आहे. हं,
तर त्या ठिकाणी मला गाडी कंट्रोल नाही झाली, मी फास्ट होतो एकदम, आणि गाडी कंट्रोल न झाल्यामुळं काय झालं, शेजारी असं एक चर खोदलेली होती, त्या चरमध्ये जाऊन मी पडलो आणि तिथे एक असे 2-3 झुडपं होते, तर त्या ठिकाणी माझा पूर्ण हा चेहरा आहे ना सोलल्या गेला, हा उजवी बाजू पूर्ण सोलल्या गेली.
हं, हं. पडलं. हं, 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 हं,
एकटाच होतो मी. आणि 11:30च्या दरम्यान, 11:30 11:45च्या दरम्यान मी त्या ठिकाणी थोडंसं बेशुद्ध पडल्यासारखं झालं.
हं.
आणि अंधार, पूर्ण अंधार, घाटात कुठंच लाईट नाहीये, अंधार पडलेला. आणि त्या काळामध्ये त्या ठिकाणी बिबटे वगैरेंचा वावर त्या ठिकाणी आहे अशा होत्या, वन विभागाने अलर्ट पण केलं होतं.
जंगली जनावर.
तर मी पडलेलो तिथं आणि वाहनं तर काही नव्हती आलेली काही, म्हणजे 1-1.5 तास मी तर बेशुद्ध अवस्थेतच होतो. म्हणजे चांगलं जाणवलं मला ते की 11:45 वाजता, 11:45 12 दरम्यान मी बेशुद्ध पडलो असेल, पण मला 1-1.5च्या दरम्यान त्या ठिकाणी जाग आल्यासारखं झालं, असं आपण कुठं पडलो हे मला कॉन्शियस, हा, पण मी थोडासा ग्लानीतच होतो.
हं, हं. थोडंसं तुम्हाला कळायला लागलं तेव्हा.
पण माझ्या शेजारून अशी पावलांची आवाज गेल्याचं मला भास झाला.
बापरे!
म्हणजे लिटरली असे आपण म्हणतो ना की म्हणजे अनवाणी पाया, कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी चप्पल बूट वगैरे असं काहीच नाही, अनवाणी पाय असे आणि पांढऱ्या रंगाची लुंगी वगैरे असा प्रकार त्या ठिकाणी मला घातलेला त्या व्यक्तीने जाणवला.
हां, हां.
म्हणजे मी एकदम असं हे होतो ना, मी तर अनकॉन्शियस होतो त्या ठिकाणी.
हां. हं, हं.
पांढऱ्या रंगाची लुंगी घातलेला एक माणूस असा माझ्यापासून असा, आणि घाट एकदम निर्जन बरं का लक्ष्मीकांत, मी तुम्हाला सांगतो एकदम निर्जन, आणि रात्री 1-1:30 वाजता कोण येणार आहे त्या ठिकाणी,
बरोबर. आणि आपल्याकडे लुंगी घालायचा प्रकार नाही त्यातला त्यात.
प्रकारच नाही ना लुंगी वगैरे.
महाराष्ट्रात प्रकार नाही तो काही.
आणि मला लिटरली जाणवलं की त्या माणसानी आहे ना पांढऱ्या रंगाचीच लुंगी घातलेली होती. पांढरी म्हणजे आपलं एकदम कुठल्याही प्रकारचा त्याला काठ नव्हता, काही नव्हता.
उजी फाक एकदम डायरेक्ट. हां.
किंवा जनरली काठ वगैरे असतो, जरीचा काठ वगैरे, सोनेरी काठ असं, पण तसं काठ वगैरे नव्हतं, फक्त अंगाभोवती लुंगी गुंडाळलेली होती.
बरोबर.
आणि मी असं पडल्यामुळं असं बघितलं मी फक्त, तर असं एक पावलं असे चालत जाताना मी पाहिले त्या ठिकाणी.
हं, हं. चालतं
माझा चेहरा सोलून निघालेला, गाडी थोडीशी चरेमध्ये पडलेली, स्प्लेंडर होती माझ्याकडे त्यावेळेस. आणि मी उठलो कसं तरी उठलो त्या ठिकाणी, आणि थोडंसं हुशारी आल्यामुळं मी माझ्या सॅकमध्ये पाणी असल्यामुळे सॅक पडलेली होती, सॅकच सापडली मला माझी.
हं, हं,
पाणी पिलं थोडंसं, चेहऱ्यावर पाणी मारलं, पण हाताला जरा थोडंसं ओलसरपणा जाणवला.
हं.
बघितलं चिकट चिकट, म्हणलं अरे चेहरा सोलून निघलाय.
हां ना.
हा, मग म्हणलं आता आपण तर बसलो इथं, पण मला ते डोक्यातून जाईना ना माझ्या, कोण गेलं बाबा इथून,
बरोबर. हां, हां. आणि अजूनही जात नाही म्हणजे तुम्हाला ते पूर्ण स्पष्ट आठवतं ते.
मग स्पष्ट आठवत आहे ना मला किंवा पावलांचा आवाज गेला, मी पावलं बघितले जाताना, ती लुंगी मला दिसली त्या माणसाची. तेव्हा ते काय जेंडर तर जेंडर नव्हतं माझ्या वेळी, पण ते व्यक्ती कोण होती हेच मला म्हणजे हे होत नव्हतं.
बरं एखादा माणूस असता आकृती होती म्हणजे बरोबर.
आकृती गेली माझ्या जवळून.
कारण एखादा कोणी भला माणूस असता थांबला असता ना तुम्हाला तर बा कोण लागला बाबा, कोण पडलं पाहिलं असेल नाही का?
थांबला असता की बाबा मला तिथं हा कोण पडला असं, पण ते त्या ठिकाणाहून गेली निघून ती.
तुमच्यावरचं गंडांतर चढला.
मी असं इकडं तिकडं पूर्णपणे असं लांबवरनं जर टाकून बघितलं, चारही दिशेला बघितलं, कोणी नव्हतं.
कोणीच नाही. तुमच्यावरचं गंडांतरच गेलं असं म्हणू शकतो आपण. कारण ती आत्मा एनर्जी होती ती.
असं म्हणा की किंवा माझं संरक्षण करण्यासाठी तिथं थांबला असावा, माहितीच नाही निगेटिव्ह होता का पॉझिटिव्ह होता.
आपल्याला माहिती नाही. बरोबर, बरोबर. कदाचित कदाचित मोठं अजून नुकसान होऊ शकलं असतं तुमचं.
एक्झॅक्टली.
बरोबर.
मग गाडीचं पुढचं जे टायर असतं ते असं वाकलेलं होतं, हँडल थोडंसं समोरचं सगळं फुटलेलं होतं.
हं, हं,
गाडी मला काढता येत नव्हती चरेमधून. मी टायरला वडलं आणि गाडी ओढत रोडवर आणली.
हं,
माझ्या दैव चांगलं होतं, तिथं गाडी चालू झाली माझी. आणि मी पुढच्या करंजी गावातल्या त्या हॉटेलवर थांबलो एका. तर मित्राचं एक हॉटेल होतं तिथं.
हं,
ते म्हणलं अरे काय झालंय, काय नेमकं?
हं.
मी चेहऱ्याला असं बांधलं होतं.
बरं बांधलं होतं.
म्हणजे तू गुंडाळलं का म्हणून? अरे म्हणलं मी घाटात पडलो म्हणलं, आणि त्या ठिकाणी खडे वगैरे घुसले होते, ते झाड असं ओरबाडले गेलं होतं मला ते, त्यामुळं काय झालं, पूर्ण चेहरा असा सुजला होता माझा, हवा पण लागली होती.
हं, हं. हं, हं.
तो अनुभव माझा एवढा जबरदस्त होता ना घाटातला. त्यानंतर मी दोनदा तीनदा म्हणजे आता जाणं येणं तर आहेच ना,
हो आणि तुमचा तो त्यातल्या तुम्ही सांगितलं तुमचा स्वभाव आहे, की एकदा तिथं काहीतरी जाणार तुम्ही परत जाणार म्हणजे जाणार.
स्वभावच तो, परत जाणार म्हणजे जाणार. आता म्हणजे लिटरली आता मे महिन्यात आम्ही मढीची यात्रा झाली आमची. मढीच्या यात्रेला मित्र वगैरे आमचे जमले तिथं आणि मी मोटरसायकलवर गेलेलो नेहमीप्रमाणे.
हां, हां.
गाडीवर जायचं मस्तपैकी 10-10:30ला घरातून निघायचं, तिकडं रात्रभर मजा करायची यात्रेमध्ये आणि निघायचं तिकडून 2, 2:30, 3ला निघायचं. त्याच ठिकाणी थांबलो मी येताना, तिथंच थांबलो मी.
परत जिथे पडला होता तिथंच.
दरवेळेस गेलो की तिथं थांबत असतो, थांबायचं तिथं, बघायचं नेमकं काय.
पण परत तुम्हाला तसं काही जाणवलं नाही का ते?
तसं कधीच नाही जाणवलं. म्हणजे मला परत ते माझा अनुभव असा आहे ना की बाबा परत मला त्या गोष्टी दिसल्या नाही. फक्त एकच गोष्ट मला परत दिसली होती त्या ठिकाणी.
हं.
एक त्याच्या पुढे आल्यानंतर एक मराठवाडी म्हणून गाव आहे, म्हणजे तो येतो बीड जिल्ह्यातला येतो तो भाग, पण नगरून पाथर्डीला जायचं म्हणलं तर बीड जिल्ह्यातून जावं लागतं, असं भाग येतो थोडासा काहीतरी.
हं.
आणि असा चढ जाऊ, असा स्लोप आहे एकदम, असा स्लोप आहे आणि येताना असा बायपास करून यावं लागतो, तो जास्त स्टीफ आहे म्हणून.
हं. जास्त स्टीप आहे तो. हं.
तर मी असं त्या ठिकाणाहून येत होतो एकदा, तर थोडीशी बॅक स्टोरी सांगतो मी त्याला.
हं.
मी कधी येत होतो, आमच्या मित्राचा वडिलांचा ऍक्सिडेंट झाला होता.
हं. हं, हं, हं.
संध्याकाळी 6:30-7ला मित्राच्या वडिलांचा ऍक्सिडेंट पाथर्डीत झाला होता आणि त्यांना जबर मार लागला होता इथं आणि नगरला ऍडमिट केलं होतं.
हं. हं.
आणि रात्री आम्ही रक्त देण्यासाठी आम्ही नगरला गेलो होतो, त्यांना घेऊन गेलो होतो आणि रक्त द्यावं लागलं म्हणून आम्हाला उशीर झाला त्या ठिकाणी. 1:30 वाजता आम्ही निघालो नगरमधून आणि नेमकं बारव बांधतात त्याला, कौडगाव सोडलं की असं चढ चढून आलं की असा स्लोप आहे, परत असा बायपास करावा लागतो.
हं. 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 बरं.
ते असा स्लोप उतरू नाही बाबा रात्रीचा, आम्ही स्लो गाडी चालव म्हणून आम्ही बायपास केला थोडा रोड.
बायपास केला.
मी आणि माझा मित्र संतोष आम्ही दोघांनी, मी गाडी चालवतो, तो संतोष मागे बसलेला होता आणि असं बायपास मारला आणि एक लिंबाचं का बाबळीचं झाड होतं, अंधारात काय मला ते जाणवलं नाही की कशाचं झाड आहे.
हं.
तर एक आकृती उभा त्या मला त्या ह्याच्यापाशी दिसली.
झाडापाशी.
हा, काळ्या रंगाची आकृती होती.
हं.
साधारणतः एक 250 मीटरच्या अंतरावर एक आकृती मला दिसली.
आखरी. हं.
आकृती दिसली न मी आपलं बघितलं असं गाडी चालवताना थोडंसं पाहिलं असं, आणि चंद्रप्रकाश असल्यामुळे ती आकृती मला चांगलीच दिसली.
हं. हं.
अरे म्हणलं संतोष मग बघ ना म्हणलं काय आहे ते.
हं.
हे म्हणे कुठं काय आहे? काही काय गाडी चालव गपचूप. आम्ही आपलं सावकाश गाडी टर्न मारावं म्हणून सावकाश केली गाडी, तर ती 250 मीटरहून 50 मीटरवर कधी आली ती आकृती कळालंच नाही मला.
हं. बापरे! एकदम जवळ आले हां.
सपकन आली लगेच.
बापरे!
इतक्या फास्ट गाडी चालवली मी. लक्ष्मीकांत तुम्हाला सांगतो मी पडलो जर असतो ना
हं. तिथंच.
तिथंच आम्ही दोघं पण गेलो असतो.
बापरे बाप!
स्प्लेंडरच होती पण भयान ऍक्सिडेंट झाला असता आमचा. इतक्या फास्ट गाडी काढली मी त्या ठिकाणी.
हां ना?
तो एक माझा भयान अनुभव.
हं. सर तुम्ही सांगितलेले अनुभव, रस्त्यावरचे अनुभव जनरली
रस्त्यावरचे ट्रॅव्हलिंग करतानाचे अनुभव आहेत.
ट्रॅव्हलिंग करतानाचे अनुभव तुम्ही सांगताय ते खूप खतरनाक अनुभव आहेत तुमचे.
खूप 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 ट्रॅव्हल म्हणजे मी सांगतो ना की बाबा ट्रॅव्हल करतानाच मॅक्सिमम अनुभव आलेले आहेत आणि रात्री अपरात्रीच येणं जाणं असल्यामुळे जरा थोडस खूप अनुभव.
बरोबर. बरोबर. सो मित्रांनो, Nilesh Bhagawat सरांचे हे जे अनुभव आहेत, हे मला तर खूप इंटरेस्टिंग वाटत आहेत आणि तितकेच ते घाबरवणारेही आहेत. सो देव करो की मी कधीही त्या रस्त्यावरती नको जायला आणि गेलो तर मला तुमची आठवण निश्चित येणार आहे.
नाही नाही लक्ष्मीकांत, अशा रस्त्याने जाऊ नये असं नाही, उलट जावं,
आणि परत जावं असं तुमचं म्हणणं आहे.
परत जावं की बाबा नेमकं काय आहे? हे कोणत्या प्रकारचं काय गोष्ट आहे बाबा ही नेमकी.
बरोबर. Right, right.
आपण म्हणतो ना की बाबा देव आहेत, पॉझिटिव्हिटी आहे तर निगेटिव्हिटी आहे का नाही, आपण थोडं चिकित्सक झालं पाहिजेत ना.
बरोबर. आपण निगेटिव्हिटी इग्नोर नाही करू शकत. बरोबर, बरोबर.
उत्सुकता हे आता माझ्या बाबतीत अनुभव. आता तुम्ही जर म्हणत असले की माझ्या वडिलांच्या बाबतीत, मामाच्या बाबतीत, आईच्या बाबतीत, यांच्या बाबतीत खूप अनुभव आणि ते आम्हाला लहानपणापासून सांगत आले आणि मी त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे.
सो जसं आता तुम्ही सांगितलं की तुमच्या वडिलांचे, मामांचे, काकांचे अनुभव तुम्ही ऐकत आलेत आणि ते मला वाटतं खूप इंटरेस्टिंग असणार आहेत. सो जसं मला इंटरेस्ट डेव्हलप झाला तसं मला वाटतं आपल्या प्रेक्षकांनाही खूप इंटरेस्ट येणार आहे.
बर.
सो आपण पुढच्या भागामध्ये ते अनुभव घेऊयात. So stay tuned for more updates. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.